खासदार निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांनी साथीदारांच्या मदतीने पारनेर तालुक्यातील एका गावातील महिलेच्या घरी जाऊन तिच्याशी लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली. दरम्यान घाबरून पीडित महिलेने कुटुंबासह गाव सोडले. त्यांनी शुक्रवारी नगरमधील तोफखाना पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यासह 24 जणांविरुद्ध विनयभंग, ॲट्रॉसिटी आदी कलमांनुसार गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान पीडित महिलेवर केलेल्या हल्ल्याची पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, पारनेर तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी सुपा येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली. निवडणुकीतील पराभव आम्ही स्वीकारला, तुम्ही उद्रेक करून विजयाचा आनंद घेऊ नका, अशा शब्दात त्यांनी नवनिर्वाचित खासदारांचा समाचार घेतला. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार केला म्हणून मागील 2-3 दिवसांपासून त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांना धमकावण्याच्या घटना घडत आहेत. गुरुवारी खासदार निलेश लंके समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे आणि त्यांच्या साथीदारांनी पारनेर तालुक्यातील एका गावातील विखे समर्थक व्यक्तीच्या गर्भवती पत्नीला शिवीगाळ करून मारहाण केली. या संदर्भातील पीडित महिलेने पत्रकार परिषदेत दिली. जिल्हाध्यक्ष भालसिंग यांनी या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या घटनेतील सहभागी व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. भाजपाच्या प्रदेश कार्यालयाने या घटनेची गंभीर दखल घेतली असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी पीडितेने पत्रकार परिषदेत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
झावरे, निलेश लंकेंचे समर्थक घरात येऊन माझ्या अतिप्रसंग साधण्याचा प्रयत्न केला. आता हे सगळं राजकारणाबाबतच. माझे मिस्टर आता निलेश लंकेंवर टीका करतात आणि ते पण करतात ना इकडे सुजय दादांवर टीका. तर मग हे त्यांचं त्यांच्या राजकारणातच ठेवायचं. त्यांनी घरी येऊन असा प्रकार करायला नको होता. घरात जर उद्या कोणी नसलं, मी एकटी असले तर माझ्यावर ते काही पण करू शकतात ना वेळ. मग पोटात लात वगैरे मारणं, हात वगैरे मोडणं, परत जातीवरून शिव्या दिल्या. आता ते खासदार झाले म्हटलं त्यांची गुंडागर्दी आधी आत्तापासूनच सुरू झाली, तर मग अजून 5 वर्ष ते काय काय करू शकतात. मागणी फक्त एवढीच आहे की इथून पुढे माझ्यासारख्या दुसऱ्या पण महिलेला असं काही होऊ नये, एवढीच मागणी आहे. बाकी.